सत्ता याच उदात्तीकरण होतं तेव्हा आपसूक सत्ता ही भस्मासूर होत असते आणि जेव्हा सत्तेला परवणीचा शब्द आपण बनवतो तेव्हा विचारांचं काय विवेकाचं काय संस्कृतीचं काय आणि महाराष्ट्र धर्माचं काय हे आपसूक प्रश्न निर्माण होता जेव्हा सत्ता ही भस्मासुराचं स्वरूप घेते तेव्हा सामाजिक सलोखा सद्भावना लोकशाही महाराष्ट्र धर्म रोजगार या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी या नष्ट व्हायला लागतात आणि या स्पष्ट स्वरूपात आता महाराष्ट्राच्या आपल्या जनतेच्या समोर हे चित्र आहे त्यामुळे निवडणुका आणि निवडून कोण येत आहे या गोष्टींवर संपूर्णत आता झोत हा मानव विचारांचा माध्यमांचा आणि राजकीय पक्षांचा जो झोत आहे हा आपण सत्ता केंद्रित केल्याची फार मोठी किंमत तेव्हानाच आपल्याला ही चुकवा लागलेली आहे आता पुन्हा आपण तोच शिप्पा जर गिरवला तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही हे सर्वप्रथम माझं एक मूलभूत स्वरूपाचं नागरिक या नात्याचं निवेदन आपण रुजू करून घ्यावं की आपल्या